कोपरगाव तालुक्यातील शहाजापूर येथे घडलेल्या एका संशयास्पद घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. पाटोदा, तालुका येवला, जिल्हा नाशिक येथील राणी प्रकाश कापसे वय 24 या तरुण विवाहितेचा मृतदेह गावातील विहिरीत आढळून आल्याने एकच खळबळ उडाली असून मयत विवाहितेच्या वडिलांनी कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून नवरा, दीर आणि सासू-सासरे यांच्याविरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मयत राणी हिच्या वडिलांनी कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की, राणी प्रकाश कापसे हिचे लग्न 13 मे 2020 रोजी शहाजापूर, तालुका कोपरगाव येथील प्रकाश वसंत कापसे यांच्याशी पारंपरिक पद्धतीने झाले होते. लग्नानंतर सुरुवातीचे काही महिने सर्व काही सुरळीत चालू होते. मात्र काही काळानंतर सासरच्या मंडळींकडून माहेरहून 10 लाख रुपये आणावेत अशी मागणी करण्यात येत असल्याचा आरोप फिर्यादीत करण्यात आला आहे. मुलीचे वडील अरुण बाळूबा कुऱ्हाडे वय 50, राहणार पाटोदा, तालुका येवला, जिल्हा नाशिक यांनी दिलेल्या फिर्यादीत नमूद केले आहे की, सासरचे लोक नवरा प्रकाश वसंत कापसे, सासरा वसंत नाना कापसे, सासू अंजना वसंत कापसे व भाया अनिल वसंत कापसे यांनी वारंवार पैशाची मागणी करून राणी हिचा मानसिक व शारीरिक छळ केला. तसेच मुलीच्या चारित्र्यावर शंका घेत तिच्याशी सतत वाद, शिवीगाळ, दमदाटी व मारहाण केली जात होती. या सर्व प्रकारामुळे राणी हिला प्रचंड मानसिक त्रास सहन करावा लागत होता. दिनांक 12 ऑक्टोबर 2025 रोजी पहाटेच्या सुमारास राणी ही अचानक घराबाहेर गेल्याची माहिती सासूने तिच्या माहेरी फोनवर दिली. त्यानंतर शोध घेण्यात आला असता दिनांक 13 ऑक्टोबर रोजी सायंकाळी तिचा मृतदेह शहाजापूर शिवारातील विहिरीत आढळून आला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. मृतदेह कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. त्यानंतर अंत्यसंस्कार तिच्या मूळ गावी पाटोदा येथे पार पडले. या प्रकरणी राणी हिचे वडील अरुण कुऱ्हाडे यांनी कोपरगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार नवरा, सासरा, सासू आणि दीर या चौघांविरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी तसेच भारतीय न्याय संहितेचे विविध कलमाद्वारे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास कोपरगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. प्रतिनिधी विशाल लोंढेसह मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.